आदित्य हॉस्पिटल सांगली रजिस्टर बांधकाम कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क एक्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद, बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी, सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव, झिरो दोनशे तेहतीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी. Aditya hospital, Vishrambag, Sangli. Aditya hospital Sangli E S I S E S I C राज्य विमा कामगार योजना अंतर्गत सर्व रजिस्टर कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क एक्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद, बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी, सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव, झिरो दोनशे तेहतीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली.
व्यासपीठावरील सर्वच मान्यवरांचं स्वागत करताना आणि या ठिकाणी मला आज खात्री पटली आहे, सांगली विधानसभेच्या ह्या निवडणुकीमध्ये आता काही झालं असलं तरी कोण काय उभा आहे, कुठल्या पक्षातनं उभा आहे, कुठल्या पक्षातनं नाही उभा राहता, अपक्ष उभा असेल, सांगलवाडीकर जनतेनं निर्णय घेतला आहे आपण सत्याच्याच बाजूला राहायचं आणि काँग्रेस पक्षाच्या अधिकृत उमेदवाराच्या मागं राहून त्यांना निवडून देण्याची भूमिका तुम्ही घेतलेली आहे. थोरात साहेब, आपणाला माहिती आहे की उमेदवारीच्या बाबतीमध्ये राज्यात काय झालं, दिल्लीत काय झालं, मी त्याबद्दल भाष्य करणार नाही आहे. परंतु ज्या वेळेला आपण माझ्या निवडणुकीची शिफारस, माझ्या उमेदवारीची शिफारस सर्व पक्षश्रेष्ठींनी केली, येथून आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी केली आणि दिल्लीच्या सी ई सीमध्ये आमदार माझे नेते बाळासाहेब थोरात साहेबांनी माझ्या उमेदवारीसाठी जो निर्णय, जी शिफारस केली ती केवळ आणि केवळ माझं दहा वर्षातलं काम बघून.
त्यांना माहिती होतं की पृथ्वीराज किती जनतेकरता राबतोय, पक्षाकरता किती कष्ट घेतोय. त्यांनी माझ माझं काम अत्यंत जवळून पाहिलेलं होतं आणि त्यांना हेही माहीत होतं की गेल्या वेळेला अत्यंत निसटच्या फरकानं विजय न झालेला पृथ्वीराज पाच वर्ष ज्या पद्धतीनं धडपडतोय, कष्ट घेतोय, आपल्या ग्रामीण भाषेमध्ये सांगायचं तर पाच वर्ष राबतोय आणि ह्याला जर का आपण उमेदवारी दिली नाही तर ती मोठी चूक ठरेल. आणि म्हणून ज्या विश्वासानं त्यांनी मला उमेदवारी दिली त्याबद्दल साहेबांचं मी खूप खूप या ठिकाणी आभार मानतो. आणि सांगलीकर सांगलीवाडीकरांचंही मला मनापासून धन्यवाद व्यक्त करायचे आहेत. साहेब, गेले आठ दहा दिवस खूप दबावाचं राजकारण सांगलीमध्ये झालं. अनेक माजी नगरसेवकांच्यावर दबाव, पदाधिकाऱ्यांच्यावर दबाव. आज कोण इकडं असेल तर उद्या तिकडं असेल. अशा परिस्थितीमध्ये सांगलवाडीमधल्या आमच्या काँग्रेसच्या इथले जे नेते आहेत काँग्रेसचे, दिलीप पाटील असतील, महाबळेश्वर चौगुले असतील, अन्य सर्वजण असतील, ह्यांच्यावर काही दबाव नव्हता. सचिदानंद कदमांच्यावर काही दबाव नव्हता. परंतु साहेब, त्यांनी निर्णय घेतला की आम्ही या ठिकाणी पृथ्वीराज पाटलांच्यावर अन्याय झालाय, त्यांच्या विरोधात इथं बंडखोरी झाली आहे, आम्ही सत्याचीच बाजू घेणार आणि अधिकृत उमेदवार असणाऱ्या पृथ्वीराज पाटलांची बाजू घेणार. आणि साहेब, त्यांनी किती दबाव आला तरी त्यांनी झुकले नाहीत आणि त्यांनी माझी बाजू घेतली. आणि आम सांगलवाडी जनता, राष्ट्रवादीची इथं असणारी हरिदास पाटील असतील, अभिजित कोळी असतील, त्यांचे शिवसेनेचे विष्णू आप्पा असतील, इथं सर्वांनीच माझ्या उमेदवारीबद्दल शिक्कामोर्तब केला आणि साहेब मी ही निवडणूक लढवतोय. मला एका गोष्टीचा उल्लेख या ठिकाणी करावा लागेल. साहेब, आपण राज्यातनं प्रयत्न केले, इथं अपक्ष उमेदवार जयश्रीताई वहिनींनी मागं घ्यावं म्हणून केंद्रातनं प्रयत्न केले गेले, प्रभारी चेन्नीतेलांनी सांगितलं आणि शेवटी ह्या किमान मी तीन ते चार वेळा त्यांना घरी जाऊन विनंती केली की इथं काँग्रेस येणं गरजेचं आहे. ज्या मदनभाऊंचा पराभव सुधीर गाडगीळ यांनी केला त्यांचा पराभव करणं आपलं प्रथम ध्येय पाहिजे. आपण भांडत बसलो तर त्याचा गाडगे यांना फायदा होऊ शकेल, एवढं सांगून विनंती करून त्या ठिकाणी ते ऐकत नाहीत म्हटल्यानंतर मला जिल्ह्यातल्या एका नेत्याने निरोप दिला. त्यांनी सांगितलं की तुम्ही आता आपल्याला तडजोड करावी लागेल. मी म्हटलं काही असेल तरी मी तडजोड वाटेल ते तडजोड करायला लागेल, मी करण्यास तयार आहे. त्यांनी सांगितलं की तुमचं जे काँग्रेसचं शहर जिल्हाध्यक्ष आहे त्याचा ताबडतोब राजीनामा द्या. मी विचार केला, माझ्या शहर जिल्हाध्यक्षाच्या पदापेक्षा इथं काँग्रेस निवडून आणणं महत्त्वाचं आहे. त्यामुळं या ठिकाणी मला सांगण्यात आलं होतं त्याप्रमाणे राजीनामा मी तयार ठेवला. मला सांगण्यात आलं अर्ज माघार घेण्याच्या शेवटच्या दिवशी की तुम्हाला निरोप येईल, त्यावेळी तुम्ही या, पुन्हा आपण सर्वजण एकत्र बसू आणि उमेदवार मागं घेतील. मला दुसरी अट घालण्यात आली की तुम्ही आता लिहून दिलं पाहिजे की तुम्ही निवडून आला तर पुढची निवडणूक तुम्ही लढवायची नाही, तुम्ही पण लढवायची नाही आणि तुमच्या घरातल्या अन्य कोणी अगदी माझ्या चिरंजीवाने देखील लढवायची नाही. आणि त्यासाठी पाचशे रुपयाच्या बॉन्डवर तुम्हाला लिहून द्यायला लागेल. मी ही दोन्ही पत्र, पाचशे रुपयाचा बॉन्ड आणि माझा राजीनामा पत्र तयार ठेवलं आणि मी निरोपाची वाट पाहत होतो कधी मला बोलवतील आणि त्यांना हे सुपूर्त करून त्यांना जे आवश्यक असेल त्याप्रमाणे मी द्यायला तयार होतो. परंतु शेवटी तीनला पाच मिनटं राहिली त्यावेळी आम्ही ओळखलं की असं होणार नाही आहे. विश्वजित कदमांना एकीकडं वाट ते पाहत होते, मी माझ्या घरी बसून होतो. खरं दोघांनाही त्या सांगण्यात आलं होतं की वहिनी नक्की अर्ज मागं घेणार आहेत आणि मला सांगण्यात आलं होतं की एवढं दोन गोष्टी तुम्ही करा आणि हे होऊ शकेल.
म्हणजे विचार करा, दहा वर्ष काम केल्यानंतर, गेल्या वेळेला निसटच्या फरकानं विजयापर्यंत पोहोचू शकल्यानंतर, पुन्हा पाच वर्ष काम केल्यानंतर माझ्यासारख्या कार्यकर्त्यांच्या विरोधात जर का अपक्ष उमेदवारी ठेवली जात असेल तर ह्याच्या पाठीमागं कोण आहे ह्याचाही थोरात साहेब आपल्याला तपास करावा लागेल. आणि म्हणून मला या ठिकाणी भाजपचा त्यांना पराभव करायचा आहे का काँग्रेसचा पराभव करायचा आहे हा आता प्रश्न विचारला जातोय. काँग्रेसचा पराभव करायचा आहे का तुम्हाला पृथ्वीराज पाटलांचा पराभव करायचा आहे पर्यायानं, हाही प्रश्न आता विचारला जात आहे. आणि साहेब, इथं उपस्थित असणारा एकही असा, अगदी महिला असतील, तरुण असतील, मी ज्या ज्या वेळेला आता गेले आठ दिवस जनतेमध्ये जाऊन मतदान मागतोय, विनवणी करतोय, मला प्रत्येकाकडनं पहिलं वाक्य येतंय की तुमचं काय चुकलं हो, तुमच्यावर अन्याय झालाय, जयश्री ताईंनी असं करायला नको होतं, त्यांनी अर्ज मागं घ्यायला पाहिजे होतं, अशा एक सार्वत्रिक प्रतिक्रिया होतात. परंतु आता निवडणूक लागलेली आहे, परंतु मला ज्या पद्धतीनं सांगलीकर जनतेनं जो विश्वास दिला त्याची सुरुवात सांगलीवाडीपासून झालेली आहे. ही गर्दी साक्ष देते की ही जनताने ठरवलंय. साहेबांनी सांगलीच्या राजकारणामध्ये आतापर्यंतच्या इतिहासामध्ये जे जे आमदार निवडून गेले असतील, सांगलवाडीकर जे ठरवतात तेच सांगलीच्या राजकारणामध्ये होतं. आणि सांगलवाडीकरांनी निर्णय घेतलाय की आमदार कुणाला करायचं. त्यांना माहिती आहे की अपक्षाला मत म्हणजे भाजपला मत. एवढी सुज्ञ जनता आमची आहे आणि म्हणूनच माझा आज कॉन्फिडन्स वाढलाय. थोरात साहेब आज या ठिकाणी आलेत. थोरात साहेबांसारखा नेता ज्यांनी माझं ह्या अडीच वर्ष ज्यावेळी महाविकास आघाडीचं सरकार सत्तेवर असताना कोणतंही काम घेऊन जावा, थोरात साहेबांनी मला कधी नाही म्हटलं नाही. सांगलीतला शहरातला वखारभाग असेल, टिंबर एरिया असेल, इथला सत्ताईचा प्रश्न जो जी प्रॉपर्टी, जे घर, जे आपलं प्लॉट आपल्या नावावर नाही आहे, सत्ता ईचं तिथं जे कलम पडलं होतं त्यामुळं तिथल्या पस्तीस हजार प्रॉपर्टीजना ती प्रॉपर्टी विकता येत नव्हती, त्याच्यावर कर्ज मिळत नव्हू शकतं, ती कर्ज ट्रान्सफर करता येत नव्हती. थोरात साहेबांनी माझ्या एका विनंतीवरून लगोलग बैठक लावली आणि जे विद्यमान आमदारांना गेले आ सात वर्ष जमलं नव्हतं ते थोरात साहेबांनी मला तीन महिन्यामध्ये करून दिलं, सत्ता ईचं ते मुक्त करून दिलं. आणि त्याचबरोबर नगर विकासकडनं दहा कोटीचा जो निधी मला दिला त्या फंडातून दिलीप पाटील, आपल्याला माहीत आहे की इथं जवळपास एक कोटीच्या इस्पत कामं या ठिकाणी झाली. आणि हरिदास पाटील, तुम्ही जर का इनाम जमिनीचा प्रश्न मला त्यावेळी सांगितला असता तो थोरात साहेबांनी त्याच वेळी सोडवून टाकला असता. खरं आता वेळ आलेली आहे आपली, महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे. सर्वात जास्त ज्येष्ठ, जवळपास सात वेळा आमदार म्हणून निवडून आलेल्यांपैकी थोरात साहेब आहेत. त्यांची आता आठवी निवडणूक आहे आणि खात्री साहेब निवडून येणार यात कुठंही शंका घ्यायचं कारण नाही. परंतु माझ्यासारखा काँग्रेसवर प्रेम करणारा, त्यांच्यावर प्रेम करणारा, इतकं मितभाषी नेतृत्व आहे, कधी कोणावर रागावणार नाहीत, कधी कोणावरती प्रतिक्रिया व्यक्त करतानाही शांतपणे करतील, परंतु काम मात्र चोख करतील. कार्यकर्त्यांना ताकद देत असताना त्याला कशी ताकद दिली हे दुसऱ्यांना कळणार देखील नाही, असं व्यक्तिमत्व. त्यामुळे साहेब माझी आणि तमाम काँग्रेसवर प्रेम करणाऱ्यांची इच्छा आहे या राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार यावं, काँग्रेसच्या जास्त जागा यावेत आणि तुम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावेत असं माझं मनापासूनचं स्वप्न, सर्वांचं स्वप्न आहे. त्या शुभेच्छा सदिच्छा मी आपल्याला देतो आणि खूप खूप धन्यवाद तुम्हाला देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.